नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण देशातील राज्यानुसार कापसाचे भाव बघणार आहोत. कोणत्या राज्यात कापसाला सध्या किती भाव मिळतोय ही सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. मध्य प्रदेश येथे सहा हजार ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळतोय. महाराष्ट्रामध्ये सहा हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलला भाव मिळतोय. आंध्र प्रदेशमध्ये सात हजार ते सात हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटलला भाव मिळतोय. गुजरातमध्ये सात हजार ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळतोय. कर्नाटकमध्ये सहा हजार शंभर ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळतोय. पंजाब येथे सहा हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळतोय. हरियाणा येथे सहा हजार ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळतोय. राजस्थान राजस्थान येथे सहा हजार सहाशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलला भाव हा कापसाला मिळतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.